Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. श्रीगोंदा शहरामध्ये साकार होणाऱ्या छत्रपती संभाजी महाराज स्मारकासाठी येणाऱ्या अडचणी शासनानं लवकर दूर कराव्यात, अन्यथा संभाजी ब्रिगेडचे जिल्हा आणि तालुका पदाधिकारी लवकरच रक्ताभिषेक करणार असल्याचे संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकारी यांनी पत्रकार परिषद घेऊन म्हटलंय. गेल्या पाच वर्षांपासून सतत या स्मारकासाठी आम्ही पाठपुरावा करतोय, त्यासाठी जवळपास दीड कोटी निधी मंजूर झालाय. मात्र स्मारकाच्या प्रस्तावित जागेवरील अतिक्रमण काढण्यासाठी महसूल प्रशासन टाळाटाळ करते. अतिक्रमण करणाऱ्यांना जर प्रशासन पाठीशी घालत असेल तर आम्ही देखील छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेला आमचे अंगठे कापून रक्ताचा अभिषेक करणार, असा अल्टिमेटम प्रशासनाला देण्यात आला. गेल्या पाच वर्षांपासून हे स्मारक उभं राहण्यासाठी आम्ही लढत आहोत, मात्र आता लढाई आर या पारची असणार आहे. आम्ही आमच्या स्वाभिमानासाठी लढत आहोत. स्मारक उभारल्याशिवाय आता आम्ही स्वस्थ बसणार नाही, असे संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष अरविंद कापसे यांनी म्हटलंय. तर तालुका अध्यक्ष राम जरे, नाना शिंदे यांनी आपल्या प्रतिक्रिया यावेळी व्यक्त केल्यात.
आपल्या श्रीगोंदा शहरामधील प्रमुख असणाऱ्या छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक व्हावं, त्या ठिकाणी संभाजी महाराजांचा जगातील पहिला अश्वारूढ पुतळा उभा राहावा, यासाठी आम्ही गेली पाच वर्षापासून संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून पाठपुरावा करत असताना त्या ठिकाणी ज्या जागेवरती स्मारक उभा करायचं आहे त्या सरकारी जागेवरती असणारं जे काही खाजगी अतिक्रमण आहे ते अतिक्रमण काढण्यामध्ये प्रशासनाकडून वारंवार टाळाटाळ केली जात होती आणि म्हणून याचा निषेध म्हणून संभाजी ब्रिगेडने आता येत्या मंगळवारी अठरा तारखेला रक्ताचा अभिषेक घालून आम्ही त्या ठिकाणी प्रशासनाचा निषेध घालणार आहोत आणि संभाजी महाराजांना अभिवादन करणार आहोत. गेली पाच वर्षाचा आमचा संघर्ष पाहता या कामासाठी वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून आपल्याला जवळपास दीड कोटी निधी उपलब्ध असताना देखील प्रत्यक्षात जागा उपलब्ध नसल्याकारणानं हे काम पुढे जाऊ शकत नव्हतं आणि ही फार निंदनीय बाब होती. ज्या राजांनी स्वराज्यासाठी आपलं बलिदान दिलं, रक्ताचे पाट वाहिले, त्या राजासाठी आज साडेतीनशे वर्षानंतर स्मारक बांधायची वेळ आल्यानंतर देखील समाजामधील काही समाजकंटक या चांगल्या कामाला अडथळा निर्माण करून आडवे येत आहेत आणि स्मारकासाठी उशीर होत आहे. ही या पुरोगामी महाराष्ट्राला फार लाजवणारी बाब आहे आणि तरी पण या गोष्टीचा निषेध करून सर्व आम्ही माझे सर्व संभाजी ब्रिगेडचे सहकारी असतील, श्रीगोंदा तालुक्यातील सर्व शिवशंभू प्रेमी असतील, यांची आम्हाला सर्वांना साथ आहे आणि या सर्वांच्या साथीने आम्ही हा विषय तडीस नेल्याशिवाय राहणार नाहीत आणि स्मारक होईपर्यंत आम्ही हा विषय सोडणार नाही. सदर जागेवरील अतिक्रमण जोपर्यंत प्रशासन काढणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन आमचं चालूच ठेवणार आहोत. आमच्या रक्ताचा शेवटचा थेंब संपेपर्यंत आम्ही संभाजी महाराजांच्या प्रतिमेला आमच्या रक्ताचा अभिषेक त्या ठिकाणी घालून प्रशासनाचा निषेध करणार आहोत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
आपणा सर्वांचाच स्वाभिमान असणारे छत्रपती संभाजीराजे यांचं श्रीगोंद्यामध्ये भव्य असं स्मारक व्हावं आणि या स्मारकासाठी मागील पाच वर्षापासून संभाजी ब्रिगेड व समस्त शिवशंभू प्रेमी यांचा जो संघर्ष चालू आहे, आज तो संघर्ष या ठिकाणी अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. आणि या टप्प्यामध्ये काम करत असताना पैशाची त्या ठिकाणी तरतूद झालेली आहे, जागा निश्चित झालेली आहे. फक्त प्रशासनाची त्या ठिकाणी अतिक्रमण काढण्याची मानसिकता नसल्यामुळे छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेसमोर त्या ठिकाणी रक्ताचा अभिषेक घालून प्रशासनाचा निषेध करण्याची भूमिका समस्त शिवशंभू प्रेमी आणि संभाजी ब्रिगेडने या ठिकाणी घेतलेली आहे. आणि जोपर्यंत अतिक्रमणावर प्रत्यक्षात हातोडा पडणार नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी आंदोलन सोडून उठणार नाही, अशी भूमिका या ठिकाणी संभाजी ब्रिगेडने घेतलेली आहे. धन्यवाद.
ऐतिहासिक श्रीगोंदा नगरीमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांचं अश्वरूढ पुतळ्यावरती या ठिकाणी पुतळा उभारणीचं काम होणार आहे. त्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून निधी उपलब्ध झालेला आहे. त्या निधी उपलब्ध असून जागा उपलब्ध नसल्याने संभाजी ब्रिगेडचे गेले चार पाच वर्षापासून आंदोलन चालू आहे. हे आंदोलन आज शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. प्रशासनाने लवकरात लवकर अतिक्रमण काढावं आणि आम्हा शिव शंभू प्रेमींना न्याय द्यावा.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.